2501 रुपया, 2601 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 3001 रुपया, 3101 रुपया, 3201 रुपया, 3301 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, कानडकर.
अशोका कोथिंबीर. 3401 रुपये बीट झाली.
3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, अरविंद कर.
अशोका कोथिंबीर. पुन्हा 3401 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
1551 रुपये, 1601 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1711 रुपये, 1711 रुपये, 1711 कानडेकर.
अशोका कोथिंबीर. 1711 रुपये बीट झाली.
चला माल वेगळा आहे रे. 1551 रुपये, 1601 रुपया, 1611 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपया, 1701 रुपया, 1711 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपया, 1801 रुपये, एसटी कर.
अशोका कोथिंबीर. 1801 रुपये बीट झाली.
ए 1751 एसटी कर.
सॉरी, 1751 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
तुझ्या इच्या गांडीत जा.
ए माल रे. 1551 रुपये, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया घेवडे का.
अशोका कोथिंबीर. 1601 रुपये बीट झाली.
701 रुपया, 701 रुपया, 725 रुपये, 725 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 811 रुपये, 811 रुपये, 811 रुपये, वाकर.
शापू.
811 रुपये, 811 रुपये, 811 रुपये पप्पू.
811 रुपये बीट झाली शापू. 811. पुन्हा शापू 811 रुपये बीट झाली.
शापू किंग, शापू शापू किंग घेऊ. हा नको व्हिडिओ टाकू बरं का ते.
गावठी रे प्युअर.
सुरुवात कर ना 2000 मुळे
गावठी कोथिंबीर.
2001 रुपया, 2101
गाणी.
गावठी कोथिंबीर.
रुपया, 2201 रुपया, 2501 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया,
मान रे 2200, मान 2500, मान 2700 त्याच्या आईच्या गांडीत. मान 2800.
यांची काढ, यांची काढ व्हिडिओ.
3001 रुपया, 3 3101 रुपया, 3201 रुपया, 3301 रुपया,
गावठी कोथिंबीर.
11. आईच्या बोका.
3401 रुपया, 3501 रुपया, 3601 रुपया, 3401 रुपया, 3801 रुपया, 3801 रुपया, 3851 रुपये, 3851 रुपये, 3851 रुपये कुमकर का.
गावठी कोथिंबीर. 3851 रुपये बीट झाली. 3851 गावठी कोथिंबीर.
तो बाजार उलटा पालटा हो गया.
चला पुढे.
ए मांडे 3000.
अशोका कोथिंबीर.
3001 रुपया, 3000 3101 रुपया, 3101 रुपया,
टाक चल गावाने.
चालेल.
वार रे का त्यात दे जाऊ दे.
3201 रुपया, 3201 रुपया, 3301 रुपया, 3301 रुपया, 3301 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया जास्त का.
3000 टाकून सुटा ना. अरे पण नाही सुटली, सुटली नाही ना.
3401 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
ए
15 16 1601 रुपया, 1701 रुपया, 1801 रुपया, 1901 रुपया, 2001 रुपया, 2101 रुपया,
अजून थांब, गाडी भरल्यावर
गावठी कोथिंबीर आहे.
2101 रुपया, 2101 रुपया विशाल बोरकर.
विशाल बोर.
2101 रुपये बीट झाली. 2101 रुपया गावठी कोथिंबीर.
1201 रुपया, 1301 रुपया, 1300 1401
अशोका कोथिंबीर.
घेतली का ती?
1401 रुपया, 1411 रुपये, 1425 रुपये, 1451 रुपये, 1501 रुपये, 1501 रुपये, 1511 रुपये, 1525 रुपये,
काय भाऊ?
अशोका कोथिंबीर.
1611 रुपये, 1611 रुपये, 1611 एवढे.
1611 रुपये बीट झाली.
1611 रुपये एवढे का?
अशोका कोथिंबीर पुन्हा 1611 रुपये बीट झाली.
शेकडा 15 आहे का 20 आहे? 15 आहे का? चला.
ए हाय का नाही विचार आहे ना ना.
15 आहे का?
हा.
दाजी असा अँगल देऊ नको.
1751 रुपये, 2001 रुपये, 2100 रुपये, 2200 एक रुपये, 2300 एक रुपये, 2300 एक रुपये, 2400.
अशोका कोथिंबीर.
2400 एक रुपये, 2400 एक रुपये, 2400 एक रुपये, 2500 एक रुपये, 2551 रुपये, 2551 रुपये. अरे त्याला विचार. 2500 एक रुपये, 2601 रुपये, 2601 रुपये, 2651 रुपये, 2660 रुपये, 2701 रुपये, 2751 रुपये, 2801 रुपये.
टाक म्हणतोय रे. याची गांड का लावड्या? 16 रुपये पट्टी होऊ दे, 16
1670.
2901 रुपये बीट झाली. अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर.
2701 रुपये, 2701 रुपये, 2701 रुपये, 2700.
लावा ताकद.
2701 रुपये, 2751 रुपये, 2751 रुपये रोड आहे का?
2751 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
चला लावा ताकद.
गावठी कोथिंबीर.
17 1851 रुपये, 2100 एक रुपये, 2001 रुपये, 2100.
गावठी कोथिंबीर.
2151 रुपये, 21 2201 रुपये, 2201 रुपये, 2201 रुपये.
2200, 2201 रुपये बीट झाली. 2201 रुपया बीट. गावठी कोथिंबीर 2201 रुपये बीट झाली. मामा, काय माल आणला होता?
धना मेथी.
दाना मेथी. काय हा कोणती व्हरायटी? अशोक आहे का?
अशोक, अशोक.
अशोक आहे का? काय बाजारभाव भेटले आज?
2911 रुपये.
2911. काल काय भेटले होते?
काल 3000.
3000. बाजार वाढलेत ना?
वाढले.
किती माल, किती एकर केला होता दाना?
आता 2 किलो.
2 किलो ना? किती क्षेत्रामध्ये अंदाजे?
8 ते 10 गुंठे, 8 ते 10.
10 गुंठे. 10 गुंठ्याला अंदाजे किती खर्च आला?
4.5-5.
4.5-5. पैसे भेटले ना? म्हणजे भांडवल फिटून पैसे भेटले ना? समाधानी ना?
समाधान.
आणि मेथी आणली होती का?
मेथी नाही, काल होती.
हा, कुठले तुम्ही?
सविंदणे.
संविधाने, तालुका?
शिरूर.
शिरूरचे आहेत. बरेच लांबून आले. चांगला माल पिकवला त्याबद्दल अभिनंदन. हो दादा, काय माल आणला होता? कोथंबीर. ही तुमच्यावाली ना? गावठी कोथंबीर आहे ना? काय बाजारावर भेटला? 3800. चांगला माल आहे, सुपर. काल काय भेटला होता? काल नव्हती, आज पहिल्यांदा आणली. कुठले तुम्ही? कवठी माई, शिरूर का? शिरूर तालुका. किती एकरमध्ये गेली ती?
थोडं होतं, 2-4.
2-4 किलो ना? किती भांडवल झालं होतं अंदाजे?
भांडवल काय त्याला?
1000.
हा, कमी होतं. किती माल आणला होता?
मला आहे 600.
600. 600 जोडे ना? भांडवल फिटून पैसे भेटले ना? चांगला माल पिकवला तुम्ही त्याबद्दल.
चांगल्या प्रतीचा माल पिकवला, पैसे होता.
हा, चांगल्या प्रतीचा माल पिकवला.
आता म्हणून गेलं झालं, फुकट झालं.
आतापर्यंत फुकट झालं. चांगल्या प्रतीचा माल पिकवला त्याबद्दल शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
21 रुपयाने गेला.
बाबा, काय आणला होता? दाना का?
दाना आणला.
गावठी होता का?
हा, गावठी.
काय बाजारभाव भेटला बाबा आज?
21 रुपये.
21 रुपये जुडी. किती माल होता?
520 जुड्या होत्या.
520 जुड्या. किती क्षेत्रामध्ये केलता बाबा अंदाजे?
उगच होतं 2-3 गुंठे.
2-3 गुंठ्यात होतं ना? कुठले तुम्ही?
कवठ.
कवठ्याचे, बरेच लांबून आले. शिरूर ना?
हा.
चालतंय बाबा, चांगला माल पिकवला, चांगला बाजार भेटला, अभिनंदन तुमचा. धन्यवाद.
बाळवंडी.
दादा, दाना आणला होता काय?
हो, आज आणला होता. कोथिंबीर होती.
कोथिंबीर.
समाधानकारक भाव मिळाला, 2900 रुपये.
2900. किती क्षेत्र केलं?
एक 10 गुंठ क्षेत्र आहे.
10 गुंठच होतं ना? गावठी होती का चायना?
नाही नाही, अशोका जातीचा आहे.
अशोका जातीचं आहे. माल चांगला निघाला असेल.
माल चांगला आहे.
10 गुंठ्यात किती माल काढलाय दादा?
10 गुंठ्यात हा 1600 माल आहे.
1600 ना?
हो, आणि थोडीशी मर झाली पावसामुळे सध्या.
पावसामुळे मर झाली.
काही ठीक आहे, समाधानकारक भाव, समाधानकारक.
समाधानकारक आहे. तुम्ही कुठले?
आम्ही सविंदर.
हा, हे 1600 जूड काढून आणायला साधारणतः किती खर्च आलाय?
एक 1600 दूर काढून आणायला एक 5,000 रुपये खर्च येतो आम्हाला. म्हणजे भाडं, जेवण खावणं, आमचे सर्वच खर्च झाला 5,000 रुपये.
इतर आणण्यापर्यंत किती आला? 5-1 हजार. आणि अंदाजे किती रुपये झाले त्याचे? काल पण आणला होता का तुम्ही?
नाही, आजच आणला होता.
आजच आणला होता.
हो, आजच.
म्हणजे चांगला
समाधानकारक आहे, पण ठीक आहे, काय आता.
म्हणजे चांगला बाजार भेटलाय. चालतंय, तुम्ही अतिशय चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
आणि तुमचे वारंवार व्हिडिओ पाहत असतो. तुमचं व्हिडिओ पाहिल्यामुळे आम्हाला बाजारभावाचा अंदाज कळतो. रोज आम्ही व्हिडिओ पाहत असतो.
चालतंय, आपलं मनापासून आभारी आहे मी. धन्यवाद. असंच व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हिडिओ पोहोचू द्या. मनपूर्वक आभारी.